Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे संघमित्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्था पाथर्डी फाटा आयोजित एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सोहळा. मार्गदर्शक समाजभूषण आयुष्मान अनिल भाऊ गायकवाड, माहिती अधिकार कायदा नाशिक जिल्हा अध्यक्ष व समाजरत्न आयुष्मान ज्योतिताई गायकवाड, संस्थापक अध्यक्ष मर्दानी फाउंडेशन यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे अध्यक्ष सुखदेव दोंदे, सचिव देविदास जगताप, कार्याध्यक्ष देविदास गायकवाड व पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत आयुष्मान भंते धम्म धनपालो यांच्या हस्ते ध्वजारोहण करून पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बौद्धचार्य एम टी जाधव गुरुजी यांनी केले. कार्यक्रमासाठी डॉक्टर मोहन अहिरे, डॉक्टर वर्षा डॉक्टर हर्षा अहिरे, विकास लांटे, ॲडव्होकेट प्रसन्नजित कीर्तिकर यांसह पदम पानपाटील, नटवर भालेराव, दीपक शिरोडे, भाऊसाहेब साळवे, इंजिनियर सागर शिंदे, बौद्धचार्य मिलिंद बनसोडे, सागर रामटेके, मिलिंद खिल्लारे, भास्कर गवळी, धीरज मानवतकर, मुकेश मोरे, अशोक जाधव, संतोष जाधव, सुधांशु भांबरे, राहुल भालेराव, संकेत गायकवाड, अर्जुन बिराडे, सुभाष बोरकर, नरेश गायकवाड, प्रणय शेळके, सोहम शिंदे, ज्योती देवीदास गायकवाड, शीतल जगताप, ईर्षा भालेराव, लक्ष्मीबाई साळवे, निर्मला गांगुर्डे, उज्ज्वला मोरे, योगिता शिंदे, उषा पगारे, विजया मोगरे, संगीता सोनवणे, उज्ज्वला खरे, सुलभा रिपोटे, नंदा जगताप, तेजस्विनी मानवतकर, पंचशिला लाटे, स्वाती लाटे, आशा उजागरे, पद्मा गायकवाड, पुरुष महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन गोळेकर, साक्री.
सर्वांना जय भीम. मी सौ ज्योती अनिल गायकवाड, संघमित्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा आज जो काही एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी साजरा होत आहे. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी आदरणीय भंते धनपालो यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा स्वातंत्र्य दिनाचा एकोणऐंशीवा सोहळा आम्ही साजरा करीत आहोत आणि आजच्या या दिनी समस्त भारतीयांना, समस्त समाज बांधवांना आम्ही स्वातंत्र्याची स्वातंत्र्य दिनाच्या
सामाजिक संस्थेच्या वतीने आज दामोदर चौक या ठिकाणी असलेल्या बुद्धविहाराच्या परिसरात आपण स्वातंत्र्य दिनाच्या एकशे एकोणऐंशीव्या दिन या ठिकाणी साजरा एक सेवन्टी नाईन सेवन्टी नाईन दिवस साजरा करत आहोत आणि त्यानिमित्ताने संघमित्र बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. पूर्वी आम्ही या ठिकाणी छोटेखानी कार्यक्रम करत होतो, परंतु
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.